नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळेचा डबा. माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक आईच्या डोक्यात प्रश्न असतो की मुलांच्या डब्याला काय द्यायचं जे पौष्टिक असेल, मुलांना आवडेल आणि मुलं डब्बासुद्धा संपवून आणतील. तर आज आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी छोटी सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी दोन वेगवेगळे पदार्थ बनवतोय. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट होतात, त्यासोबत पौष्टिकसुद्धा आहे. सर्वात आधी चपातीसाठी कणिक मळून झाकून ठेवली म्हणजे पुढची तयारी होईपर्यंत कणिक चांगली मुरेल. छोट्या सुट्टीच्या डब्याची तयारी करूया. मिक्सिंग बोलमध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घ्यायचंय, दोन्ही समप्रमाणामध्ये. पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या त्या घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद, मुलांच्या आवडीप्रमाणे लाल तिखट, अर्धा लहान चमचा धनेपूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व ड्राय इंग्रेडियंट्स व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मध्यम असं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर खूप जास्त पातळ नको आणि खूप जास्त घट्ट नको असं तयार करायचं. एका वेळेला जास्त पाणी घालायचं नाही, एकतर गाठी गुठळ्या होतात, लंफ्री बॅटर तयार होत नाही. दुसरं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही. पाणी जर जास्त झालं तर मग आपलं प्रमाण बिघडतं आणि पदार्थ चवीला चांगला लागत नाही. म्हणून थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. मला इतकं बॅटर तयार करण्यासाठी एक कप आणि अर्धा कप इतकं पाणी लागलं. अर्धा कपमधून चमचाभर पाणी उरलं होतं, जवळपास दीड कपच्या इतकं पाणी लागतं. बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाची क्वालिटी कशी आहे त्यानुसार तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. बॅटर तयार झाल्यानंतर दोन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे तयार होणारा पदार्थ चांगला जाळीदार होतो. छान असं बॅटर तयार केलं, या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आता डब्यासाठी झटपट भाजी करून घेऊया. दोन चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की सात आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या त्या घालायच्या आणि थोड्याशा परतून घ्यायच्या. लसूण चिरून घालण्यापेक्षा ठेचून घालायचा. काही मुलांना लसूण खायला आलेला आवडत नाही, ठेचून घातला की त्यांना कळत नाही. थोडासा लसूण परतून घेतला की एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून झाला, एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करायचं. टोमॅटोसोबत लगेचच एक बटाटा साल काढून चिरून घेतलाय तो घालायचा. खूप मोठ्या किंवा जाड फोडी करायच्या नाही, मध्यम असा बारीकसर चिरून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर बटाटा टोमॅटोसोबत पाच मिनिटं परतून घेऊया, म्हणजे बटाटा दहा वीस टक्के शिजला जातो आणि पुढच्या भाजीमध्ये पटकन शिजतो. मंद आचेवर पाच मिनिटं बटाटा शिजवून घेऊ. बटाटा इथे पाच मिनिटं टोमॅटोसोबत शिजवून घेतला. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, मुलांच्या आवडीप्रमाणे लाल तिखट, एक लहान चमचा धनेपूड. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे पावडर मसाले करपत नाही. त्यानंतर इथे पहा, अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे. भेंडी मी रात्रीच पुसून चिरून फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे सकाळी भाजी लवकर होते. थोडी जास्त प्रमाणामध्ये केली तर आपली दुपारच्या जेवणाची भाजीसुद्धा तयार होते. जर तुम्हाला भेंडी रात्री चिरून ठेवायची नसेल तर कमीत कमी धुवून तिला सुकण्यासाठी बाजूला ठेवा, म्हणजे सकाळी काम लवकर होईल.
भेंडी घालून व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. लगेच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाहीये, जर आत्ताच मीठ घातलं तर भेंडी चिकट होऊ शकते. छान एकजीव केलंय. झाकण ठेवून पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं भाजी शिजवली. छान अशी भेंडी शिजत आलेली आहे. मीठ घातलं नव्हतं आणि कोरडी करून चिरली होती म्हणून अजिबात चिकट झालेली नाही. पाच मिनिटांनंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. असं मीठ नंतर घातलं की भेंडी अजिबात चिकट होत नाही. छान असं एकजीव करून आता झाकण न ठेवता मंद आचेवर आपण भाजी छान शिजवून घेणार आहोत. यामध्ये अगदी थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. एकतर भेंडीची भाजी चवीला छान लागते आणि काही भेंडीना खूप चिकट असते, कितीही कोरडी करून चिरली तरीही चिकट होते, म्हणून लिंबाचा रस घातला की भेंडी अजिबात चिकट होत नाही. हवं तर तुम्ही आता झाकण ठेवून शिजवली तरीही चालते, कारण लिंबाचा रस घातल्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. कोथिंबीर घालून मिक्स करायचंय. भाजी आपण एका बाजूला शिजण्यासाठी ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला लगेच चपात्या करू आणि शेवटी छोट्या सुट्टीचा डब्बा करू. चपात्या करण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. लोखंडी तवा असेल तर गॅसवर ठेवण्याआधी तेल लावून ठेवायचा, म्हणजे पहिली चपातीसुद्धा त्याला अजिबात चिकटत नाही. कणिक सुरुवातीला मळून ठेवली की छान मऊसूत मुरली जाते, मग चपात्या छान टम्म फुगलेल्या होतात. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा छान मऊ लुसलुशीत राहतात. छान अशा मऊ लुसलुशीत घडीच्या चपात्या तयार करून घेऊया. भेंडीची भाजी मध्ये मध्ये तळापासून मिक्स करत राहायची, म्हणजे तळाला लागत नाही, एकसारखी शिजली जाते. बटाटा आपण बारीक चिरलेला असतो त्यामुळे भाजी पटकन शिजते. भेंडीच्या भाजीत बटाटा घातला की मुलांना फार आवडतो. या पद्धतीने मी चपात्या तयार करून घेते. मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या चपात्या होतात. चपाती तयार करून झाली की एखाद्या जाळीवर ठेवायची, म्हणजे पटकन गार होते. गार झाल्यानंतर मुलांच्या डब्यात भरायची. गरम गरम पदार्थ डब्यात भरले तर वाफ धरून पाणी सुटतं, उष्णता असेल तर खराबसुद्धा होऊ शकतं. तर चपात्या करून घेते. भेंडीची भाजीसुद्धा होते. भेंडीची भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतला. चपात्यासुद्धा झाल्या. छोट्या सुट्टीचा डबा तयार करून घेऊया. ज्या तव्यावर आपण चपात्या करून घेतल्या त्यावरच तेल घातलंय आणि आता आपण तांदळाचं पीठ आणि बेसन पिठाचे मस्त जाळीदार असे घावणं करून घेऊया. बेसनाची धिरडी आपण नेहमी करतो, पण या पद्धतीची ही धिरडी किंवा ghavn तुम्ही एकदा करून पहा, चवीला अप्रतिम लागतात, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होतात. सोडा वगैरे काही न वापरता मस्त जाळीदार ही ghavn होतात. तव्याला आधी तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटत नाही. हवं तर तुम्ही नॉनस्टिकवर सुद्धा करू शकतात. छान ghavn पसरवून घेतले, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. कडेने आणि मध्ये थोडंसं तेल सुट सोडायचं. एका बाजूने चांगली अशी भाजली गेली, तवा सोडू लागली की उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडा जास्त प्रमाणात केला तर सकाळचा घरच्यांचा नाश्ता सुद्धा होतो. पौष्टिक आहे आणि चवीला अप्रतिम लागतात. आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये पाच ghavn तयार होतात. दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहे. एखाद्या जाळीवर काढून ठेवू म्हणजे गार होईल, मुलांच्या डब्यामध्ये पटकन भरता येईल. झटपट मी याच पद्धतीने सगळे ghavn तयार करून घेते. मिश्रण जर खूप पातळ केलं तर ghavn व्यवस्थित होत नाही, डब्यामध्ये चिकट होऊ शकतात आणि खूप घट्टसुद्धा करायचं नाही.
या पद्धतीने एकूण एक ghavn मस्त असे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि एकसारख्या रंगावर भाजले जातात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. ghavn तयार झाले, चपात्यासुद्धा तयार झाल्या, भेंडीची भाजीसुद्धा आपली तयार झाली आहे. थोडीशी गार करू आणि मुलांच्या डब्यामध्ये भरू. लगेच मुलांच्या टिफिन आपण पॅक करून घेऊया. अगदी झटपट तयार होणारा पोटभरीचा आणि पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी हा झटपट तयार होणारा डब्बा नक्की तयार करा. याआधी सुद्धा टिफिनच्या रेसिपी शेअर केल्या आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्या